भर लो उड़ान, छू लो आसमान, नए भारत की है नई पहचान. भर लो उड़ान, छू लो आसमान, नए भारत की है नई पहचान.
आम्ही विकसित भारत बिल्डेथॉनमध्ये सहभागी झालेल्या आमच्या जिल्हा परिषद शाळा शिरगाव विसापूर टीमचे विद्यार्थी आहोत. आज आम्ही आमचा अभिनव प्रकल्प सादर करत आहोत, BricksHolder.
बांधकाम क्षेत्रात काम करणारे मजूर दररोज शेकडो विटा आपल्या हाताने उचलतात. त्यामुळे त्यांच्या हाताला त्रास होतो आणि थकवा येतो, कामाचा वेग कमी होतो. हीच समस्या आम्ही ओळखली.
या समस्येवर उपाय म्हणून आम्ही तयार केला आहे BricksHolder. हे एक हलके व मजबूत, वापरण्यास सोपे उपकरण आहे.
यांच्या साहाय्याने कामगार एकाच वेळी चार विटा सहजपणे उचलू शकतात. हातावर वजनाचा ताण कमी येतो आणि काम जलद होते.
या होल्डरमध्ये लोखंडी दांडी पकडण्यासाठी हँडल आणि विटा पकडणारी ग्रिप प्लेट आहे. ही रचना सुरक्षित, टिकाऊ आणि कमी खर्चात तयार होते.
होल्डरचे फायदे: एक, काम कामगारांचा थकवा कमी होतो. दोन, विटा उचलताना हात सुरक्षित राहतात. तीन, कामाचा वेग आणि उत्पादकता वाढते. चार, कमी खर्चात जास्त परिणाम.
आमचा हा प्रकल्प आत्मनिर्भर भारत या थीमशी सुसंगत आहे. हे साधन पूर्णतः भारतीय कल्पनेतून आणि स्थानिक साहित्य वापरून तयार केले आहे. यामुळे स्थानिक कामगार आणि छोट्या उद्योगांना प्रोत्साहन मिळेल. हेच आहे व्होकल फॉर लोकलचे खरे उदाहरण. आमचा BricksHolder सुरक्षित काम, जलद काम आणि स्वावलंबी भारतासाठी एक पाऊल.